नमस्कार मंडळी, आपण पाहतात ग्रामीण कट्टा. आपण पिंपळगाव जोगा या ठिकाणी आहोत. श्रीराम अ, प्रसारक मंडळाचे संत गाडगे महाराज विद्यानिकेतन विद्यानिकेतन अ, मु- पिंपळगाव जोगा या शाळेचा शंभर टक्के निकाल लागलेला आहे. तर या संदर्भामध्ये अ, ज्या ज्या म- मुलींचे निकाल लागले त्या मुली आहेत, पालक आहेत, ते काय म्हणतात आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. नाव?
ज्ञानेश्वरी संदीप कोकणे.
अ, आपण अ, के- क- किती टक्के आपले मार्क पडलेत?
अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ.
अठ्ठ्याऐंशी पॉईंट. आपलं नाव?
ईशा पंकज हांडे.
अ, किती टक्के आहेत?
अ, मला सत्याऐंशी पॉईंट वीस टक्के पडले तर दुसरा नंबर आला.
दुसरा नंबर. आपलं नाव?
संचिता दीपक हांडे.
अ, किती टक्के आहेत?
त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी.
ऐंशी ऐंशी.
साक्षी सुनील मोरे.
सुनील मोरे. किती टक्के पडलेत मार्क?
त्र्याऐंशी पॉईंट वीस.
त्र्याऐंशी पॉईंट. नाव आपलं?
राजविनी सचिन हंडे.
हां, किती टक्के मार्क पडलेत?
चौऱ्याऐंशी पॉईंट वीस.
सोनू. नाव आपलं?
पायल बाळू कोकणे.
कोकणे. किती टक्के मार्क पडलेत?
शहाऐंशी पॉईंट ऐंशी.
बरं.
आज माझा दहावीत प्रथम क्रमांक आला. याच्या या यशापाठीमागे माझे वर्ग शिक्षक तसेच मुख्याध्यापक या सर्व शिक्षकांचा खूप पाठिंबा आहे. माझे वर्ग शिक्षक श्री के एल करपे सर आणि माझे मुख्याध्यापक चव्हाण सर यांनी खूप मोल यांनी मला खूप सपोर्ट केला, मला चांगले प्रकारे शिकवले. त्यांचे खूप खूप आभारी आहे.
आमचा दहावीचा रिझल्ट लागला, त्यामध्ये अ, मला स सत्याऐंशी पॉईंट वीस मार्क पडून दुसरा नंबर आला. अ, त्या संपूर्ण यशामागे फक्त आमचा हात नाही आहे, तर आमच्या सगळ्या शिक्षकांचा, खास करून आमचे वर्ग शिक्षक आमचे करपे सर, त्यांचा या यशामागे खूप मोठा आम्हाला पाठिंबा होता. अ, त्यामुळे मी अ, आमच्या वर्ग शिक्षक करपे सरांचे व तसेच इतर सर्व शिक्षकांचे आभार मानते.
बरं.
माझे नाव पायल बाळू कोकणे. मला अ, दहावीमध्ये शहाऐंशी पॉईंट ऐंशी टक्के मिळून अ, तृतीय क्रमांक आलेला आहे. या यशामागे अ, आमचे वर्ग शिक्षक तसेच अ, सर्व सर्व शिक्षक यांनी अ, खूप सपोर्ट केला आणि अ, त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आम्ही एवढे चांगले अ, टक्के पाडू शकलो. त्यामुळे त्यांचे अ, खूप खूप आभार.
दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ संचलित संत गाडगे महाराज विद्यानिकेतन या हायस्कूलचा.
शंभर टक्के निकाल लागला. त्या निकालामध्ये आमचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आमचं संचालक मंडळ आणि त्याचबरोबर हे विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक, सर्व ग्रामस्थ यांचा मोलाचा वाटा आहे. आत्ता दोन हजार एकोणीसशे ब्याण्णव साली ह्या संस्थेची स्थापना झाली. त्या स्थापनेपासून तर आत्तापर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत कमीत कमी तीस वेळेस आज आपल्या ह्या संत गाडगे महाराज विद्यानिकेतनचा शंभर टक्के निकाल लागलेला आहे. या निकालाच्या पाठीमागे आमच्या सर्व पंचक्रोशीतील जे पालक असतील आणि आम्हाला मिळालेले आमचे गुरु म्हणजे ते शिक्षक, हे शिक्षक असतील, या शिक्षकांचा मोलाचा वाटा आहे. आणि यापुढे नंतरही भविष्यामध्ये ह्या शाळेची अशीच उन्नती व्हावा, प्रगती व्हावा आणि असंच आमच्या या गावाचं नाव शिखरावर पोचावं असं आमचं आज म्हणजे एक इच्छा आहे. ज्ञानेश्वरी कोकणे या मुलीचा आज प्रथम क्रमांक आला. त्यानंतर दीपा ना ईशा ईशा पंकज हांडे या मुलीचाही दुसरा द्वितीय क्रमांक आला. एक कोकणे पायल कोकणे हिचा तृतीय क्रमांक आला. या आम्ही आज चार ते पाच वर्षापासून एक उपक्रम राबवतोय का या स संस्थेचे संचालक बापूसाहेब तुळशीराम हांडे असतील, जिजाभाऊ रामभाऊ सुकाळे असतील, बबनराव पा पांडुरंग हांडे असतील, ज्ञानेश्वर सस्ते असतील, या संचालकांनी ही शाळेचा पाया रचला आणि त्या शाळेमध्ये आज भरभरून यश प्राप्त होत आहे. आणि त्याच संचालकांच्या वतीने या एक ते पाच क्रमांकापर्यंत आम्ही त्या विद्यार्थ्यांचं गुणगौरव करीत असतो या दरवर्षी. याही वर्षी आता आमचे शिक्षक आल्यानंतर एक दिवस असा ठरवून या विद्यार्थ्यांना आणि त्या शिक्षकांचं कौतुक करण्यासाठी परत आपण इथे येणार आहोत आणि आपण त्यांचा आभार मानणार आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी आज श्रीराम शिक्षण संस्था आणि संचलित संत गाडगे महाराज विद्या निकेतन यांचा माध्यमातून आज आपल्या एस एस सी बोर्डाचा काल निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आज येथे आपण पाहत आहात पाच ते सहा, एक ते सहापर्यंत सर्वच मुलींचा प्रथम क्रमांक या ठिकाणी लागलेला आहे. याचा अर्थ असा होतो की आज या सहा मुलींमध्ये एकाही मुलाचा या ठिकाणी उपस्थिती नाही. त्यामुळे सर्व मुलांना माझी विनंती आहे, आपला देखील या रांकेमध्ये नंबर कधी येईल याचा आपण विचार करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. धन्यवाद. याच ठिकाणी थांबतो.
प्रथमतः आमच्या श्रीराम शिक्षण संस्थेचे संत गाडगे महाराज विद्यानिकेतन पिंपळगाव जोगा या हायस्कूलचा शंभर टक्के निकाल लागला. त्याबद्दल आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, सर्व पालकांच्या वतीने या ठिकाणी मी संचालक मंडळ आणि आपल्या शिक्षकांचं, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आज या मुलींनी जे यश प्राप्त केलेलं आहे त्यामध्ये आपल्या हायस्कूलचे चव्हाण सर आणि त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ, त्यांचे वर्ग शिक्षक आदरणीय करपे सर असतील, आमचे डोंबरे सर असतील, निमसे सर असतील, खरात मॅडम असतील, या सर्वांनीच अफाट कष्ट करून त्यांना शिकवलं आणि त्याचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्यांना मिळालेलं हे यश आहे. तर यानंतर खरं तर मला सांगायची अशी एक इच्छा आहे, खरं तर युवले सेरोप लावेले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, या संत उक्तीप्रमाणे आमच्या हायस्कूलची ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेस खऱ्या अर्थानं मी असेल, नवनाथ सुकाळे, बाळू कोकणे, विशाल गाडगे, संदीप कोकणे, ही जी मंडळी होती, राजू सुकाळे, आम्ही सर्वजण शाळेमध्ये मागं पुढं होतो. ज्यावेळेस आमच्या शाळेचा सुरुवातीचा काळ होता, खूप बिकट परिस्थिती होती, पण खऱ्या अर्थानं आमचं संचालक मंडळ खूप चांगलं आहे. आत्ताचे अध्यक्ष आमचे किसनराव विठ्ठल भांडे म्हणजे आमचे आप्पा आहेत, यांनी आता ही धुरा सांभाळली. परंतु कैलासवासी जिजाभाऊ सुकाळे असतील, कैलासवासी बापूसाहेब हांडे असतील, कैलासवासी बबनदादा हांडे असतील, कैलासवासी माऊलीशेठ असतील, यांनी जी या शाळेची मुहूर्तमेढ रवली खऱ्या अर्थानं आणि त्यांचा पुढे वारसा, शैक्षणिक वारसा ह्या मंडळीने पुढे चालवला आहे. ज्ञानदेवी रचीला पाया तुका झालासी कळस, या संतपंक्तीप्रमाणे आमच्या शाळेचं नाव उत्तरोत्तर नक्कीच मोठं होणार आहे, यात काही शंका नाही. आमच्या विद्यार्थिनींनी जे यश प्राप्त केलेलं आहे त्यांना आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपलं पुढील शैक्षणिक आयुष्य अतिशय चांगल्या पद्धतीने जावं. आपण आपल्या गावाचं नाव मोठं करण्यामध्ये आपला खूप मोठा वाटा आहे. भविष्यामध्ये तुम्ही कुठेही जा, परंतु आपल्या ह्या गावाला, आपल्या मातीला, आपल्या शाळेला, आपल्या शिक्षकांना, आपल्या आईवडिलांना कधीच विसरू नका, याच्या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, पिंपळगाव जोगा.